मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, वक्फ अमेंडमेंट बिल याच्या संदर्भात मागच्या तीन चार दिवसांपासून अनेक विषयांवर अनेक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण चर्चा केलेली आहे. चर्चा संसदेत ज्या प्रकारे झाली त्या अनेक नेत्यांची भाषणंसुद्धा आपण ऐकलेली आणि या सर्वच झालेल्या घटनेमधून आपण जर आखणी करायची म्हटली तर सगळ्यात जास्त नुकसान जर कुठल्या पक्षाचं झालं असेल, जर कुठल्या नेत्याचं झालं असेल तर ते स्वयं आपले स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे उद्धव बाळासाहेब Thackeray आहेत. कारण मित्रांनो, Devendra Fadnavis आणि नरेंद्र मोदींनी त्यांना समोरून ही संधी दिलेली होती की मागच्या अनेक वर्षांपासून त्यांच्या विरोधात जो प्रकारचा एक नरेटिव्ह आहे की ते हिंदू विरोधी आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे ठाकरेंचे विचार जे एक हिंदू हितांसाठी बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वर्ष पूर्ण हयात पूर्ण राजकारण त्यांनी केलं, त्याच्या विरोधात Uddhav Thackeray एक प्रकारे उठलेले आहेत आणि पक्षाची मूळ भूमिका यालाच घालवण्याचा प्रयत्न Uddhav Thackeray करतायत, असा जो एक नरेटिव्ह मागच्या अनेक वर्ष मीडियाने म्हणा किंवा आम्ही सुद्धा अनेक वर्षांपासून त्यांच्या विरोधात हेच बोलतोय की Uddhav Thackeray हे हिंदुत्वाचा विचार सोडण्याचा प्रयत्न करतायत किंवा त्यांनी तो विचार सोडलेलाच आहे, तो विचार त्यांनी सोडलेला नाही हे दाखवून देण्याचा एक संधी या वक्फ अमेंडमेंट बिल याच्याद्वारे त्यांच्याकडे होती. आणि एकदा नाही तर तब्बल दोनदा देवेंद्र फडणवीसांनी त्यांना आठवण करून दिलेली होती की Uddhav Thackeray तुमच्याकडे ही चांगली संधी आहे, विचार करा, अजूनही तुम्ही आपल्या पक्षाची मूळ भूमिका राखू शकता, हिंदूंना हा संदेश देऊ शकता की अजूनही मी तुमच्या बाजूनीच आहे. आणि BJP ला सुद्धा तुम्ही साथ देऊन तुमच्या सुपुत्रावर ज्या प्रकारचे दिशा सालियान आणि अशा अनेक केसेस सुरू आहेत त्या केसेसमध्ये सुद्धा आपल्या मुलाला वाचवण्यासाठी BJP ची साथ द्या. कारण मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल किंवा तुम्हाला माहिती असेल किंवा नाही असा मला अंदाजा नाही आहे, पण एक एप्रिल रोजी म्हणजे दोन एप्रिलला विधेयक सादर करण्याच्या एक दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी आपल्या एक्स हँडलवरून म्हणजे ट्विटरवरून एक ट्विट केलेलं होतं. त्यांनी म्हटलं की वक्फ सुधारणा विधेयक उद्या संसदे संसदेत सादर होणार आहे, बघूया की उद्धव बाळासाहेब Thackeray सेना म्हणजे उबाठा सेना, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब Thackeray यांचा विचार राखणार की राहुल गांधी यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुष्टीकरण करीत राहणार. आणि हीच सेम ट्वीट त्यांनी एप्रिल दोनला सुद्धा केलेली होती. म्हणजे तब्बल दोन वेळा Uddhav Thackeray यांना समोरून संधी देण्याचा प्रयत्न Devendra Fadnavis यांनी केलेला होता की आम्हाला साथ द्या.
आम्हाला साथ द्याल तर तुम्हाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न आमचा पक्ष करेल, आमची सरकार करेल. कारण मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की लोकसभेत BJP कडे बहुमत नाही आहे. स्वतःचे दोनशे चाळीस खासदार आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या पक्षातील जर काही खासदारांनी ॲबस्टेन केलं किंवा विरोधात मतदान केलं तर Uddhav Thackeray यांचे खासदार यांनी जर आम्हाला मतदान केलं, जर तुम्ही आमची साथ दिली तर तुम्हाला सुद्धा साथ देण्याचा प्रयत्न आम्ही करू. कारण मित्रांनो, मागचे अनेक वर्ष दिशा सालियनचे केसच्या संदर्भात अनेक पुरावे आपल्या समोर आहेत आणि इतके पुरावे तर आहेतच की आदित्य ठाकरे यांना अटक करून त्यांची विचारपूस करण्यासारखे पुरावे सरकारसमोर आहेत, पण सरकार कोणत्याही प्रकारची कारवाई Uddhav Thackeray आणि त्यांच्या सुपुत्रांविरुद्ध करत नाहीये. आणि याचा स्पष्टपणे एकच कन्क्लुजन माझ्यासमोर हेच निघतंय की नरेंद्र मोदी हे अजूनही बाळासाहेब ठाकरे यांचे उपकार मानून आहेत. कारण दोन हजार दोनचे गुजरातचे दंगे जर तुम्हाला आठवणीत असतील तर ज्या प्रकारे नरेंद्र मोदी यांच्या विरोधात भारतीय मीडियाने, लेफ्ट लिबरल मीडियाने जो एक नरेटिव्ह बिल्ड करण्याचा प्रयत्न केला आणि जवळजवळ एक असा मेसेज त्यांनी पसरवलाच होता संपूर्ण जगात की नरेंद्र मोदी म्हणजे मुस्लिम विरोधी एक नेता, हिंदू कट्टर नेता आणि मुसलमानांची हत्या करणारा एक मौत का सौदागर एक पदवी जी या मीडियाने नरेंद्र मोदी यांना त्यावेळी दिलेली होती आणि त्याला घाबरून, त्या मीडिया ट्रायलला घाबरून अटल बिहारी वाजपेयी सुद्धा नरेंद्र मोदी यांना बाजूला करण्याचा विचार करत होते. तेव्हा बाळासाहेब ठाकरे होते ज्यांनी नरेंद्र मोदी यांची स्पष्टपणे मीडिया समोर येऊन बाजू घेतलेली होती. आणि एक वक्तव्य तुम्हाला आठवत असेल, बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेलं होतं, अडवाणींना अगदी सरळपणे बाळासाहेब ठाकरे यांनी सांगून दिलेलं होतं की मोदी अगर गुजरात से हटाया गया, गुजरात से मोदी गया तो BJP से गुजरात भी गई. म्हणजे गुजरातमध्ये BJP टिकणार नाही जर मोदींना अडवाणी किंवा वाजपेयी हे बाजूला करण्याचा विचार करत असतील. आणि त्याच उपकारापोटी आज पुढे जाऊन जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात कोणत्याही प्रकारची कारवाई करण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण आज तीन वेळा नरेंद्र मोदी ज्या प्रकारे पंतप्रधान झाले त्यात अनेक दृष्टिकोनातून बाळासाहेब ठाकरे यांचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन आहे आणि ते उपकार नरेंद्र मोदी तरी विसरणार नाहीयेत. आणि हेच वारंवार नरेंद्र मोदी सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि पुन्हा एकदा त्याच दृष्टिकोनातून देवेंद्र फडणवीसांनी तब्बल दोन वेळा ही संधी की वक्फ विधेयकावर आम्हाला साथ द्या, Uddhav Thackeray हिंदुत्व विसरू नका, जी तुमच्या पक्षाची मूळ भूमिका होती त्याच्यावर परत या, आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही आमची मदत करा, अशी दोनदा, तब्बल दोनदा संधी देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना दिलेली होती. पण अहंकार इतका आहे उद्धव ठाकरेंचा की देवेंद्र फडणवीसांसारखा त्यांच्या भाषेत फडतूस व्यक्ती आम्हाला सल्ला कस काय देऊ शकतो, आम्हाला संधी कस काय देऊ शकतो, मी Uddhav Thackeray आणि तो Devendra Fadnavis आहे.
Devendra Fadnavis कोण आहे मला संधी देणारा, म्हणून वक्फ विधेयकाच्या विरोधात त्यांनी विरोधात मतदान केलेलं आहे. आता फक्त बघायचं हेच आहे की जी कर्म ज्यांनी केलेली आहेत त्याची फळं जेव्हा Uddhav Thackeray यांना भोगावी लागतील, त्यांच्या सुपुत्राच्या संबंधात संदर्भात जेव्हा दिशा सालियानीचं केस कोर्टामध्ये त्याची पेशी होईल, सुरू होईल, जेव्हा सरकारची बाजू मांडण्याची वेळ येईल तेव्हा सरकार कशा प्रकारे त्यांच्या विरोधात प्रखर भूमिका घेईल, तेव्हा याची फळं जी त्यांनी हिंदू विरोधात कामं केलेली आहेत त्याची फळं ही फळं ही Uddhav Thackeray यांना भोगावी लागतील. त्यांच्याकडे सुवर्ण संधी होती मित्रांनो की आज विधेयकाच्या संदर्भात त्यांनी समर्थन समर्थनात मतदान करण्याची गरज होती. आपण आजही बाळासाहेब ठाकरे यांचे वंशज आहोत, त्यांचे विचार आजही आपल्या मनात आहेत हे दाखवून देण्याची एक सुवर्ण संधी Uddhav Thackeray होती. पण म्हणतात ना मित्रांनो की ज्या मनुष्याच्या मतावर, मतीवर, डोक्यावर जे एक अहंकार बसलेलं असतं, पसरलेलं असतं, त्याला डोळ्यासमोर अंधकार पसरलेला असतो, त्याला काही दिसत नाही. केवळ आपला अहंकार, आपली प्रतिष्ठा आणि आपणच सर्वश्रेष्ठ आहोत असा एक गैरसमज त्या व्यक्तीला असतो. आणि अशाच प्रकारचा गैरसमज हा Uddhav Thackeray झालेला आहे. आणि त्या गैरसम गैरसमजाच्या पोटी आज आपल्या पक्षाला सुद्धा ते बुडवण्यासाठी तत्पर आहेत. आपला जुना मित्र म्हणून Uddhav Thackeray हे Devendra Fadnavis यांनी दिलेली संधीसुद्धा ओळखू शकलेले नाहीत. एकदा नाही दोनदा, मी वारंवार म्हणतोय, दोनदा संधी देवेंद्र फडणवीसांनी देण्याचा प्रयत्न केला. नरेंद्र मोदी तर कोणत्याही प्रकारचं वक्तव्य, कोणत्याही प्रकारचं एक आपण म्हणूया की नरेटिव्ह हे Uddhav Thackeray यांच्या विरोधात पसरवण्यासाठी तयार नाही आहेत. लोकसभेची निवडणूक असो, विधानसभेची निवडणूक असो, एकही वक्तव्य Uddhav Thackeray यांच्या विरोधात मोदींनी तरी दिलेलं नव्हतं. अमित शहा बोलत असतील, Devendra Fadnavis बोलत असतील, पण नरेंद्र मोदी यांनी एकही वक्तव्य, तुम्ही मला शोधून दाखवा की नरेंद्र मोदी यांनी Uddhav Thackeray यांच्या विरोधात एकही वक्तव्य दिलेलं असेल. कारण बाळासाहेब ठाकरे यांची पुण्याई आजही नरेंद्र मोदी हे राखू नयेत, ओळखू नयेत. त्यांना अजूनही जाणीव आहे त्या उपकारांची की बाळासाहेब ठाकरेंनी आपल्यावर किती उपकार केलेत आणि कितीही आपल्या पक्षाच्या विरोधात त्यांच्या सुपुत्रांनी म्हणजे Uddhav Thackeray कारवाई केली, वक्तव्य केली, काहीही कृती केली तरीसुद्धा आपण त्यांच्या विरोधात बोलायचं नाही अशी ठाम भूमिका नरेंद्र मोदींनी घेतलेली आहे. फक्त दुर्दैव हेच की Uddhav Thackeray हे जाणून घ्यायला तयारच नाही आहेत. त्यांना फक्त गैरसमज हाच आहे की आपणच सर्वश्रेष्ठ आहोत, आपल्याला कोणत्याही देवेंद्र फडणवीसांची किंवा नरेंद्र मोदींसारख्या फडतूस लोकांची गरज नाही आहे. आपण Uddhav Thackeray आहोत आणि Uddhav Thackeray हेच सर्वश्रेष्ठ आहेत, हेच गैरसमज त्यांना झालेला आहे आणि हेच दूर करण्याची गरज आहे. ज्या दिवशी हा अहंकार Uddhav Thackeray बाजूला ठेवतील तेव्हा त्यांच्या पक्षाचा पुन्हा एकदा उदय आपल्याला दिसायला लागेल.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.